नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडकी बहीण योजना ऑक्टोबर महिन्याचा हप्ता वाटपाची सुरुवात जी आहे तर ती आत्ता झालेली आहे. आज आत्ता पहिला मेसेज आलेला आहे. कुणाला हे पैसे येणार आहे, कुणाला पैसे येणार नाही, KYC असेल तर पैसे येणार, KYC नसेल तर पैसे येणार नाही का, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल आणि अशीच अधिकृत माहिती मिळवायची असेल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर बघा, आजपासून म्हणजेच 10 तारखेपासून लाडकी बहीण योजना या योजनेचा अनुदान वितरणाची प्रक्रिया सरकारकडून चालू केली आहे आणि आत्ता पहिला मेसेज जो आहे तर तो 10 वाजून 52 मिनिटांनी प्राप्त झालेला आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींना आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. आज, उद्या, परवा ही प्रक्रिया मंगळवारपर्यंत म्हणजे 14 तारखेपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना अनुदान येऊन जाईल. आता कोणत्या तालुक्यामध्ये कधी येणार आहे, आज कोणत्या तालुक्यात येणार आहे, उद्या कोणत्या तालुक्यात येणार आहे याची सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. महत्त्वाचा प्रश्न हा आहे की आता ज्यांची KYC झालेली आहे, ज्या बहिणींची KYC झालेली आहे फक्त त्यांनाच अनुदान येणार का, तर असे नाही. ज्यांची KYC झाली आहे त्यांना तर अनुदान येणार, ज्यांची झालेली नाही त्यांना देखील अनुदान येणार आहे. तर अत्यंत आनंदाची ही बातमी आहे. आता यासाठी एक छोटीशी अट आहे, जर तुम्हाला या आधीचा हप्ता आला असेल, जर तुम्हाला या आधीचा हप्ता आला असेल तरच तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता जमा केला जाणार आहे. जर या आधीचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला हप्ता येणार नाही. त्यामुळे ज्या ज्या लाडक्या बहिणींना या आधीचा हप्ता आला आहे अशा सर्व लाभार्थ्यांना आता अनुदान वितरणाची प्रक्रिया सरकारकडून चालू केली आहे. कोणत्या तालुक्यात तुमच्या गावात कधी अनुदान येणार याची जर माहिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण त्याची लिस्ट तुम्हाला सांगू किंवा कोणत्या तारखेला तुम्हाला अनुदान येईल याची माहिती आता लगेचच या पुढील व्हिडिओमध्ये येणार आहे. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.